नमस्कार, vinayakghayalstudy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सन 2024ची TET परीक्षेची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. त्या संदर्भातील प्रक्रिया सुरू झालेली आहे. तसेच आपल्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही परीक्षा यावर्षी IBPSद्वारे घेतली जाणार आहे, म्हणजेच ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे आणि IBPSद्वारे घेतली जात असल्यामुळे यामध्ये प्रश्नांच्या स्वरूपामध्ये थोडासा बदल झालेला आहे. अभ्यासक्रम आपला तोच असणार आहे, त्यामध्ये काहीही बदल नाही आहे, परंतु प्रश्नांचं स्वरूप जे आहे ते थोडंसं बदललेलं असणार आहे. आपण अगोदर जर IBPSच्या परीक्षा दिलेल्या असतील तर त्यावरून आपल्याला त्याचा अंदाजा येऊ शकतो. तर या बदलत्या अभ्यासक्रमानुसार किंवा बदलत्या प्रश्नांच्या स्वरूपानुसार के सागर प्रकाशनाने पेपर पहिला, TET paper पहिला, TET paper दुसरा यावर आधारित काही पुस्तकं काढलेली आहेत आणि त्या पुस्तकांचा आपण आज परिचय करून घेऊया. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं पुस्तक जे आहे TET संपूर्ण मार्गदर्शक पेपर पहिला व दुसरा हे पहिलं पुस्तक आहे. तर यामध्ये ह्या पुस्तकाची ही सहावी आवृत्ती आहे. हे पुस्तक के सागर प्रकाशनाद्वारे प्रकाशित आहे. या पुस्तकामध्ये नेमकं काय आहे ते आपण अनुक्रमणिकेमध्ये पाहूया. या पुस्तकाची अनुक्रमणिका जर आपण पाहिली तर यामध्ये आपल्याला जे घटक दिलेले आहेत तर ते कोणते कोणते आहेत ते पाहूया. तर यामध्ये विभाग पहिला जो आहे हा आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. यामध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यावरती वस्तुनिष्ठ प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. त्यानंतर महत्त्वाचे संमिश्र प्रश्न म्हणजेच आपल्याला बालमानसशास्त्र या घटकावरती महत्त्वाचे प्रश्न दिलेले आहेत. त्यानंतर विभाग दुसरा प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षण वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत. त्यानंतर विभाग तिसरा परिसर अभ्यास जो की आपल्याला पेपर पहिला या घटकासाठी विचारला जातो. त्यानंतर सामान्य विज्ञान, यामध्ये विज्ञान, त्यानंतर विज्ञानाच्या संदर्भात काय काय आहे तर महत्त्वाची माहिती, काही मूलद्रव्य व संज्ञा, काही पदार्थांचे द्रवणांक उत्कलनांक अशा पद्धतीनं सामान्य विज्ञान या घटकावरती हे प्रकरण आधारित आहे. त्यानंतर भाषिक क्षमता चाचणी, जर आपण TET paper 1 आणि पेपर दुसरा याचा जर सिलेबस पाहिला तर त्यामध्ये आपल्याला एकूण 4 घटक अंतर्भूत आहेत. पहिला जो घटक आहे तो आहे 30 मार्कांचा मराठी भाषा यावरती, त्यानंतर दुसरा आहे इंग्रजी भाषा, तसेच तिसरा जो घटक आहे तो बालमानसशास्त्र आणि चौथा जो घटक आहे सामान्य विज्ञान परिसराभ्यास हा पेपर पहिल्यामध्ये आणि पेपर दुसऱ्यामध्ये सामाजिक शास्त्रे किंवा गणित व विज्ञान म्हणजेच सायन्स आणि आर्ट्स वाल्यांसाठी हा विभागून दिलेला पेपर आहे. सायन्स वाल्यांसाठी गणित व विज्ञान या घटकावर असतो, तर आर्ट्स वाल्यांसाठी सामाजिक शास्त्रे या घटकावरती आपल्याला 60 मार्कांचे 60 प्रश्न विचारलेले असतात. त्याचबरोबर उर्दू माध्यमांसाठी उर्दू भाषेवरती प्रश्न विचारलेले असतात. तर भाषिक क्षमता चाचणी मराठी यामध्ये आपल्याला मराठी व्याकरण, त्यानंतर समान अर्थाचे शब्द, विरुद्ध अर्थाचे शब्द, त्यानंतर अनेक शब्दांबद्दल एक शब्द, काही महत्त्वाचे शब्द व अर्थ, सारखे भासणारे भिन्न अर्थाचे शब्द, एका शब्दाचे अनेक अर्थ असे जे मराठी व्याकरणावरती किंवा मराठी भाषिक क्षमता या घटकावरती जे प्रश्न विचारलेले असतात तर त्याच्या संदर्भातील हे घटक यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा जो विभाग आहे तो आहे इंग्रजी भाषा. इंग्रजीमध्ये काय काय आहे, त्यामध्ये कॉम्प्रिहेन्शन, वर्ड फॉर्मेशन, त्यानंतर voice, direct and indirect speech, transformation of sentence, prepositions, words followed by particular prepositions. तसेच इंग्रजी व्याकरणातील tenses, clauses, synonyms, antonyms, idioms and phrases, one word substitution, words commonly misspelled असे जे वेगवेगळे घटक आहेत यामध्ये हे घटक अंतर्भूत करण्यात आलेले आहेत. पुढचा घटक आहे अंकगणिताचा, म्हणजेच पेपर दुसरा. यामध्ये जो अंकगणित किंवा गणिताचा जो भाग आहे तर त्यावरती यामध्ये आपल्याला घटक दिलेले आहेत. तर त्यामध्ये अपूर्णांक आहे, दशांश अपूर्णांक, घातांक, पदावली, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, शेकडेवारी, गुणोत्तर प्रमाण, सरासरी, शेअर व दलाली, विविध परिमाणे, नफा तोटा हे घटक यामध्ये अंतर्भूत आहेत. त्यानंतर पुढचा घटक आहे सामाजिक शास्त्रीय विभाग. यामध्ये काय काय आहे तर प्राचीन व मध्ययुगीन भारताचा इतिहास, म्हणजेच पेपर सेकंड मधील ज्यांचा सामाजिक शास्त्रे हा विषय आहे किंवा हा घटक आहे तर त्यांच्यासाठी यामध्ये माहिती दिलेली आहे. आधुनिक भारताचा इतिहास, त्यानंतर त्यावरती आधारित निवडक प्रश्न पण दिलेले आहेत. नंतर जगातील विभाग व हवामान हा भूगोलाचा भाग आहे. अक्षांश, रेखांश, सूर्यमाला, पृथ्वी, जगाचे नैसर्गिक विभाग, महत्वाच्या नोंदी हे लक्षात ठेवा. वस्तुनिष्ठ प्रश्न या घटकांवरती आधारित यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर भारत भौगोलिक व अनुषंगिक म्हणजेच भारताच्या संदर्भातली भौगोलिक माहिती, महाराष्ट्राचा भूगोल आणि महाराष्ट्रविषयक सामान्य ज्ञान. त्यानंतर भारतीय राज्यघटना. आपण जेव्हा सामाजिक शास्त्रांचा अभ्यास करतो त्यामध्ये आपल्याला इतिहास आणि नागरिकशास्त्र, त्याचबरोबर ग्रामीण प्रशासन किंवा पंचायत राज हे देखील घटक अभ्यासावे लागतात. त्यामुळे त्याच्या संदर्भातली इथे भारतीय राज्यघटना असेल, भारतीय राज्यघटना, पंचायत राज, ग्रामीण भागातील मुलकी व police प्रशासन हे सर्व घटक यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर TET paper पहिला व दुसरा यामध्ये 2021 सालच्या प्रश्नपत्रिका देखील अंतर्भूत करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क वगैरे असे यामध्ये अंतर्भूत आहेत. हे पुस्तक डिस्क्रिप्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह असं दोन्ही स्वरूपाचं आहे. त्यानंतर TET paper पहिल्यासाठीचं जे महत्त्वाचं पुस्तक आहे तर ते आहे TET paper पहिला IBPS pattern नुसार. यामध्ये काय आहे, 7 सराव प्रश्नपत्रिका आणि 7 पूर्वीच्या प्रश्नपत्रिका सन 2013 ते 21 पर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. आणि हे पुस्तक आहे डॉक्टर शशिकांत अन्नदाते आणि स्वाती शेट्टे मॅडम या दोघांचं हे पुस्तक आहे. हे सुद्धा पुस्तक के सागर प्रकाशनाद्वारे प्रकाशित आहे. हे पुस्तक आपल्या परीक्षेसाठी का महत्वाचं आहे तर जेव्हा आपण पेपर पहिला याचा अभ्यास करत असतो तर त्या अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला जे घटक दिलेले आहेत तर त्या घटकांवरती नेमके प्रश्न कसे विचारलेले आहेत आणि आपल्याला आपला अभ्यास कुठपर्यंत करायचा आहे किंवा आपल्या अभ्यासाची व्याप्ती कुठपर्यंत वाढवायची आहे हे अभ्यासण्यासाठी आपल्याला पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचा फायदा होतो. त्यामुळे आपल्याला हे पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपला अभ्यास पूर्ण होईल त्यानंतर आपल्याला आपला अभ्यास किती पूर्ण झालेला आहे हे माहीत करून घेण्यासाठी आपल्याला सराव प्रश्नपत्रिकांचा देखील तितकाच फायदा होतो. म्हणजे जितका फायदा पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचा होतो तितकाच फायदा आपल्याला सराव प्रश्नपत्रिकांचा होतो. म्हणजेच जेव्हा आपण अभ्यासाला सुरुवात करतो, TETच्या पेपरच्या किंवा TETच्या परीक्षेच्या अभ्यासाला आपण जेव्हा सुरुवात करतो तर त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणे आणि त्या धर्तीवरच आपल्याला आपला अभ्यास प्रत्यक्षात अभ्यास करणे आणि नंतर आपल्या अभ्यासाचं झालेलं मूल्यमापन करण्यासाठी आपल्याला सराव प्रश्नपत्रिका अतिशय उपयुक्त ठरत असतात. त्यामुळे आपल्याला या पुस्तकाच्या माध्यमातून दोन्ही गोष्टी साध्य होतात. म्हणजेच काय, पूर्वीच्या प्रश्नपत्रिका प्लस सराव प्रश्नपत्रिका या दोन्हींचा अभ्यास होत असतो. आपण याची अनुक्रमणिका पाहूया. तर यामध्ये काय काय आहे मग, सराव प्रश्नपत्रिका पहिली, दुसरी, तिसरी, त्याचबरोबर मग TET paper 2013 पासून 2021 पर्यंतचे पेपर पहिला जो TETचा आहे तर त्यासाठीच्या सर्व पूर्वीच्या प्रश्नपत्रिका यामध्ये अंतर्भूत आहेत. अशा प्रकारे पेपर पहिल्यासाठी हे पुस्तक आपल्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर आता पेपर दुसरा, TET paper दुसरा यासाठी महत्त्वाचं आणि आपल्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त असणारं पुस्तक जे आहे तर ते आहे TET paper दुसरा 13 प्रश्नपत्रिका उत्तरे व स्पष्टीकरणांसह. या पुस्तकामध्ये आपल्याला स्पष्टीकरण देखील ज्या ज्या प्रश्नाचे आपल्याला स्पष्टीकरण गरजेचे आहेत तर ती स्पष्टीकरण यामध्ये दिलेली आहेत. मग या 13 प्रश्नपत्रिकांमध्ये काय आहे तर 6 पूर्वीच्या प्रश्नपत्रिका सन 2014 ते 21च्या पेपर दुसरा याच्या, मग यामध्ये आपल्याला गणित व विज्ञान हा एक भाग आहे, त्याचबरोबर सामाजिक शास्त्रे हा दुसरा भाग आहे. तर या दोन्ही भागांचा समावेश या प्रश्नपत्रिकांमध्ये करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मग आपले बाकीचे जे घटक आहेत तर त्या घटकांवरती देखील आपल्याला प्रश्न आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये स्पष्टीकरण दिलेले आहेत. ज्या ज्या प्रश्नांची स्पष्टीकरण आवश्यक आहे तर त्या प्रश्नांची स्पष्टीकरण यामध्ये देण्यात आलेले आहेत. याचा देखील फायदा असा होतो की आपल्याला पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांच्या माध्यमातून अभ्यासाची सुरुवात कशी करायची, त्याचबरोबर आदर्श प्रश्नपत्रिका किंवा सराव प्रश्नपत्रिकांच्या माध्यमातून आपल्याला आपला सराव कुठपर्यंत झालेला आहे हे देखील कळतं. हे पुस्तक विनायक घायाळ सर आणि विद्या देशपांडे मॅडम यांचं आहे. के सागर प्रकाशनाद्वारे हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे.
यामध्ये देखील अनुक्रमणिका आपण पाहिली तर यामध्ये सामाजिक शास्त्र आणि गणित यामध्ये आदर्श प्रश्नपत्रिका एकूण 7 आदर्श प्रश्नपत्रिका, त्यानंतर 2014 पासून ते 2021 पर्यंतच्या पूर्वीच्या झालेल्या प्रश्नपत्रिका यामध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत. त्याचबरोबर स्पष्टीकरण वेळोवेळी दिलेली असल्यामुळे त्या प्रश्नाच्या संदर्भातील आपल्या शंकांचं निरसन होणार आहे. त्याचबरोबर त्याच्याशी संबंधित असलेल्या प्रश्नाचं देखील आपल्याला स्वरूप लक्षात येणार आहे किंवा प्रश्न त्या धर्तीवरती कसा विचारला जाऊ शकतो हे देखील यामध्ये कळणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या परीक्षा ज्या आहेत TET paper पहिला आणि पेपर दुसरा ही परीक्षा ज्या आहे त्या IBPS पॅटर्नद्वारे होणार असल्यामुळे आणि IBPS द्वारे प्रश्नपत्रिकांचं स्वरूप किंवा प्रश्नांचं स्वरूप थोडंसं बदललेलं आहे आणि यासाठीच आपल्या परीक्षेला उपयुक्त असणारं म्हणजेच मराठी, इंग्रजी, त्याचबरोबर generalknowledge जे की आपल्याला सामान्य विज्ञानामध्ये पण येतं, त्याचबरोबर इतिहास आणि भूगोल किंवा सामाजिक शास्त्र या घटकांतर्गत येतं. तर या सर्व प्रश्नांच्या किंवा या सर्व घटकांच्या तयारीसाठी विनायक घायाळ सर आणि विद्या देशपांडे मॅडम यांचं एक पुस्तक आहे, 40 प्रश्नपत्रिका IBPS पॅटर्ननुसार झालेल्या आहेत त्या. यामध्ये IBPS पॅटर्नद्वारे घेतलेल्या पूर्वीच्या 40 प्रश्नपत्रिका आहेत आणि या पुस्तकामध्ये महत्त्वाचं म्हणजे जे मराठी, इंग्रजी, generalknowledge या घटकांवरती जे प्रश्न विचारलेले आहेत तर त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजेच त्या धर्तीवर येणाऱ्या प्रश्नांची देखील आपल्याला आपली तयारी होणार आहे. तर हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे आणि ऑनलाईन परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असणारं हे पुस्तक आहे. TCS-IBPS 40 PYQ असं त्याचं नाव आहे. त्याचबरोबर पुढचं जे पुस्तक आहे ते परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, ते म्हणजे स्मॉलेस्ट generalknowledge. यामध्ये आपल्याला इतिहास, भूगोल, राज्यघटना, पंचायत राज हे झाले सामाजिक शास्त्र या घटकातील विषय. त्याचबरोबर सामान्य विज्ञान या घटकांची अतिशय थोडक्यामध्ये किंवा अतिशय मुद्देसूद पद्धतीने त्यामध्ये त्याची मांडणी करण्यात आलेली आहे या घटकांची. त्यामुळे आपल्या त्या विषयांची थोडक्यात तयारी होईल किंवा थोडक्यात रिव्हिजन देखील करण्यासाठी स्मॉलेस्ट generalknowledge हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. तसेच मराठी या घटकासाठी संपूर्ण मराठी हे केसागर सरांचं पुस्तक आहे, केसागर प्रकाशनाद्वारे प्रकाशित. यामध्ये मराठी या घटकावरील सर्व घटक त्यामध्ये समाविष्ट आहेत. म्हणजेच मराठी शब्दसंग्रहापासून ते मराठी व्याकरणापर्यंत त्यामध्ये सर्व घटक अंतर्भूत करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर प्रत्येक घटकाच्या खाली आपल्याला त्या त्या घटकावरील प्रश्न दिलेले आहेत सोडवण्यासाठी. त्यामुळे प्रश्नांच्या माध्यमातून आणि अभ्यास घटकांच्या माध्यमातून दोन्ही प्रकारे त्याची तयारी होणार आहे. त्यानंतर संपूर्ण इंग्रजी हे देखील केसागर सरांचं पुस्तक आहे, त्यामध्ये देखील याच प्रकारे इंग्रजीवरील सर्व घटक समाविष्ट करण्यात आलेले आहेत. व्याकरणाचा भाग आहे किंवा व्होकॅब्युलरीचा भाग आहे, हे सर्व घटक त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ते देखील पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. तसेच अन्नदाते सरांचं बालमानसशास्त्र हे पुस्तक देखील आपल्या बालमानसशास्त्र या घटकासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर विनायक घायाळ सरांचं सामान्य विज्ञान हे पुस्तक TET paper दुसरा जो आहे तर त्यातील विज्ञान घटक किंवा सामान्य विज्ञान जो घटक आहे तर त्या घटकासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. या पुस्तकांची लिस्ट आपल्याला खाली दिलेलीच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याचबरोबर IBPS पॅटर्नद्वारे जे 40 प्रश्नपत्रिकांचं पुस्तक आहे तर त्या पुस्तकामध्ये नेमकं काय आहे याच्या संदर्भातील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील पाहावा, ज्याच्या योगे आपल्याला त्या पुस्तकाची उपयुक्तता आपल्या TET पेपरसाठी लक्षात येईल. त्याचबरोबर या ठिकाणी आपण बुक लिस्ट इथे दिलेलीच आहे. या सर्व घटकांच्या माध्यमातून आपल्या TETची तयारी अतिशय छान पद्धतीने व्हावी. तसेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून TET paper पहिला व दुसरा यातील मराठी, इंग्रजी त्याचबरोबर घटकनिहाय तयारी देखील आपण करणारच आहोत. पूर्वीचे व्हिडिओ देखील आपले आहेत मराठी, इंग्रजी या घटकांवरील, ते देखील आपल्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तसेच आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जर आपल्या काही सूचना असतील तर त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.